भेटला एक तारखेला जे आंदोलन आहे त्या संदर्भात आपण नेमकी काय मागणी केली?
तुम्हाला सांगतो, कायद्याचं राज्य आहे. raj thackeray म्हणताय म्हणून किंवा उद्धव म्हणताय म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार म्हणतात म्हणून गलत काम महाराष्ट्र में, बॉम्बे में नहीं चलेगा. कानून के दायरे में सबको रहना पड़ेगा. आणि ज्या प्रकारे त्यांनी मोर्चाला नाव दिलंय, काय नाव दिलंय त्यांनी मोर्चाला? सत्य. काय म्हणले? आमचं म्हणणं आहे ढोंग्यांचा मोर्चा आहे. हा मोर्चा कुणाचा? ढोंग्यांचा. हा मोर्चा कुणाचा? हा मोर्चा कुणाचा? अरे एक तारखेचा मोर्चा कुणाचा? अरे एक तारखेचा मोर्चा कुणाचा? हा ढोंग्यांचा मोर्चा आहे, हा लबाडांचा मोर्चा आहे, हा बहुरुप्यांचा मोर्चा आहे, हे फसवा फसवीचा मोर्चा आहे. आणि म्हणून ह्या ढोंग्यांनी जे आहे इतरांना ज्याप्रमाणे कायदे लागू आहेत, मोर्चा असेल, धरणे असतील, निदर्शनं असतील, मग इतर म्हणजे कोण? माझे पारधी भावांचा मोर्चा असेल, माझ्या कैकाडी भावांचा मोर्चा असेल, माझ्या वडार भावांचा मोर्चा असेल, माझ्या बंजारा भावांचा मोर्चा असेल, माझ्या धनगर भावांचा मोर्चा असेल, माझ्या वंजारी भावांचा मोर्चा असेल, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो माझ्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांचा मोर्चा असेल, त्यांना जो नियम आहे तो शरद पवारच्या मोर्चाला, उद्धवच्या राज ठाकरेच्या मोर्चाला असला पाहिजे. ते हे काही कायद्यापेक्षा मोठे नाहीत. आझाद मैदान ठिकाण ठरवून दिलेलं उच्च न्यायालयाने, त्याच्या व्यतिरिक्त मोर्चा दुसरीकडून निघू शकत नाही. आणि जर कायद्याचा भंग करणार असतील तर तातडीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. याकरिता आज आम्ही माननीय डीसीपी झोन वन मुंडे साहेबांना, त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना, त्याचबरोबर राज्य सरकारला जे आहे आम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत. आणि हे तक्रारी दाखल करत असताना आम्ही महत्वाची एक गोष्ट याच्यात नमूद केलेली आहे, ती ही आहे, शरद पवारांच्या या वयामध्ये शरद पवार हे भारतात
सगळं फायनल झालेलं आहे, त्यामुळे परवानगी ही मिळायला तर जमा आहे. आणि सदावर्ते सदावर्ते मनसेचा कुठलाही कार्यक्रम असला, कुठलीही मुवमेंट असली की प्रत्येक गोष्टीला ते विरोध करत असतात. आणि मला वाटतं हा सदावर्तेला एवढंच जर कायद्याचं ज्ञान आहे तर ही मतचोरीच्या बाबतीत जर सर्व विरोधी पक्ष जे बोलतायत त्याच्यावर ते का व्यक्त होत नाहीत का? तर तुम्ही बीजेपीचे पेड नेते आहात, तुम्हाला बीजेपी आणि एकनाथ शिंदे साहेब पेड करतात आणि त्याप्रमाणे तुम्ही ते जसे तुम्हाला मूव करतात, जशा बुद्धिबळाच्या सोंगट्या कशा मूव केल्या जातात तसे त्यांना तुम्ही तुम्हाला ते मूव करतात तसं तुम्ही मूव होता आणि तुम्ही बोलता. त्यामुळे सदावर्ते ह्या व्यक्तीला एवढं गांभीर्याने घेऊ नका. आम्ही त्यांच्याबद्दल फारसं काही बोलत नाही, कारण ती बोलण्यायोग्य देखील व्यक्ती नाहीये.
सर, एक तारखेला महाविकास आघाडी, एक तारखेला विरोधी पक्षाचा मोठा मोर्चा अ, मतदार याद्याच्या गोंधळासंदर्भात पार पडतोय.
लोकसभेत वोटचोरी नाही झाली.
नियोजनाबाबत उद्या एक महत्वाची बैठक देखील सगळ्या पक्षाची वाय बी चव्हाण.
हो आहे ना, मला वाटतं raj thackeray साहेब देखील तिकडे जाणार आहेत सकाळी आणि म्हणूनच आमचा सकाळचा मेळावा आम्ही संध्याकाळी पाच वाजता घेतलेला आहे आणि त्या त्या बैठकीला सर्वच विरोधी पक्षांचे प्रमुख नेते येणार आहेत आणि त्या एकंदर ही जी काही वोट चोरी आणि मतदार याद्या याच्या नियोजनासाठी ती बैठक आहे.
मात्र एकीकडे आपण सध्याच्या मोर्चामध्ये सगळे पक्ष म्हणजे अगदी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार पक्ष जरी एकत्र येणार असला तरी सुद्धा प्रत्यक्ष निवडणुका या मनसेसोबत लढवल्या जाऊ नयेत असा मतप्रवाह असल्याचं दोन्ही पक्षांमध्ये, काँग्रेसमध्येही दिसतं आहे आणि सोबतच शरदचंद्र पवार पक्षातही दिसतं आहे.
मुळात हे बघा, आम्ही कुठला तुम्ही ज्या पक्षांची नावं घेता त्या कोणत्याच पक्षांकडे आमच्याकडून कुठलाही प्रस्ताव गेलेला नाही किंवा आम्ही कुठेही त्यांच्याकडे युती आघाडीसाठी गेलेलो नाहीये. तरी देखील ह्या गोष्टी का चर्चे चर्चेला आल्या आहेत मला माहीत नाही. आमचा जो काही युतीचा विषय आहे, जी काही वाटाघाटी आहेत, ह्या raj thackeray साहेब योग्य वेळेला योग्य वेळेला त्या सगळ्या जाहीर करतील. आणि राहता राहिलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या यांच्या बाबतीतला जो निर्णय आहे raj thackeray साहेब योग्य वेळेला तुम्हाला मीडिया समोर जाहीर करतील.